काल अचानक असं समजलं की Aurangzeb आच्या कबरीला लॉक लावण्यात आलंय. Aurangzeb आवरती वाचाळ विळासारखे बोलणाऱ्या सगळेजण कुठेतरी पळून गेल्यासारखे दिसत आहेत. अचानक काय झालं कळलेलं नाही, पण आर एस एसच्या भूमिकेमुळे Aurangzeb आच्या कबरीला, जी महाराष्ट्राच्या शौर्याची ओळख आहे, आमच्या महाराजांच्या शौर्याची ओळख आहे, त्याला अचानक लॉक लागलं आणि Aurangzeb परत कबरीत गेला. हो, ज्यांना इतिहास माहित नसतो ते असे तोंडावर आपटतात. हे सगळे तोंडावर आपटले काल आर एस एस मुळे. मग आता दिशाहीन झालेला Aurangzeb आता दिशेवर आणायचा आहे, मग Disha Salian. पाच वर्षापासून एकच आपलं पीठ मळायचं काम चालू आहे, हातात काहीच लागत नाही, पीठ पण लागत नाही आणि पीठ चिटकत पण नाही हाताला. बरोबर चिवडत ठेवायचं काहीतरी. आपण विधानसभेच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्राच्या प्रश्नासाठी येतो, महाराष्ट्राच्या विविध प्रश्नांवरती सरकारकडनं उत्तर मागण्यासाठी येतो, महाराष्ट्रातले विविध गंभीर प्रश्न सोडवण्यासाठी येतो. ही एक सामाजिक जबाबदारी आपल्यावरती, राजकीय जबाबदारी आपल्यावर जनतेने सोपवली आहे आणि त्याच्यासाठी सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्ष स्थापन झाले आहेत. ही साधी माहिती तर सभागृहात असणाऱ्या प्रत्येकाला असावी. असे कुठले तरी विषय काढून अख्खा अधिवेशन उधळत ठेवायचं हे महाराष्ट्राच्या हिताचं आहे का? हा साधा प्रश्न आहे. कोर्टात आहे प्रकरण, पाच वर्ष झाली, काय मिळालं का तुम्हाला? एखाद्या माणसाच्या आयुष्याशी किती खेळायचं हा देखील एक प्रश्न आहे. आणि मला वाटतं सुधीर मुनगंटीवारांनी योग्य उत्तर दिलं, सुईबरी पुरावा नाही, त्यामुळे आम्ही काही बोलतच नाही. आमच्या वतीने सुधीर मुनगंटीवार सकाळीच बोलून गेले. पण एकंदरीतच राजकीय परिस्थिती बघता ताळमेळ नसलेलं सरकार हे काहीतरी बहाणे दोनतंय, शोधतंय तोंड लपवायला, आणि मग विविध पडदे घेऊन समोर येत आहेत. काल Aurangzeb आचा पडदा लॉक झाला, आता दिशाहीन झालेलं सरकार दिशाच्या मागे लागलंय, त्याच्यानेही काही होणार नाही.
सर, पण दुसरीकडे संजय गायकवाड यांनी देखील हीच भूमिका मांडली की दोन वेळा एस I T चौकशी झाली, त्यात काय सापडलं नाही, आता काय सापडणार, पुरावे होते तर त्यावेळी का नाही दिले, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे.
नाही, असं आहे की प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे, प्रत्येकाच्या मनात प्रश्न आहे की एस I T स्थापित होऊन सगळं झाल्यानंतर तुम्ही परत खणून काढता, म्हणजे तुमचे हेतू स्पष्ट होतात ना.
त्याच्यातनं हेतू स्पष्ट होतात. म्हणून ह्याच्यावर जे बोलले सुधीर मुनगंटीवार ते योग्य बोलले की सुई भरही पुरावा उपलब्ध नाही. संजय गायकवाड जे बोलले ते योग्य बोलले आणि आमचे प्रतिनिधी नाही येत नाही, सत्ताधारी पक्षातले बोलतायत ना.
सर, प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर
नाही, त्यांच्याबद्दल काय बोलू नका बाबा. सोलापूरकर आणि कोरटकर, अरे बाबा नातेवाईक आहेत त्यांचे, त्यांच्याबद्दल काय बोलू नका.
कोरटकरचा कोल्हापूर जिल्हा
अहो काहीच बोलू नका त्यांना. कोर्टाने, सुप्रीम कोर्टाने जरी त्यांचा जामीन नाकारला तरी त्यांचे जामीनदार इथे आतमध्ये बसलेत ना. शिवरायांच्या इतिहासाची कुठे आम्हाला पडली आहे? कारण का शिवरायांचे बदनामी करणाऱ्यांचे वारसदारच आतमध्ये काही जण बसलेले आहेत. कृष्णा केशव त्या कृष्णा कुलकर्णी भास कृष्णा भास्कर भास्कर कृष्णा काय तो कुलकर्णी, त्याचे वारसदार आहेत ना आमच्याकडे. संभाजी राजेंची गद्दारी करणाऱ्यांचे वारसदार आहेत ना आमच्याकडे. आम्ही त्यांच्यावर चमक कधीच चर्चा करणार नाही. संभाजी महाराजांच्या इतिहासात, त्यांच्या कारकिर्दीत त्यांच्याशी झालेली गद्दारी, त्यांच्याशी त्यांची हत्या झालेली करण्याचा केलेला प्रयत्न, याच्यावर चर्चा करायची नाही. पण ज्या शौर्याने आम्ही त्या Aurangzeb ला या मातीत गाडला त्याला मात्र काढून फेकायची गोष्ट करायची. कारण का आम्हाला संभाजी महाराज, ताराबाई आणि शिवाजी महाराजांचा इतिहासच पुसायचा आहे. त्यामुळे या इतिहासाचं विकृतीकरण करणं हा यांचा अजेंडा होता. मी परत एकदा आर एस एसचे आभारी आभार मानतो की काल त्यांनी Aurangzeb च्या कबरीला लॉक लावलं, आज यांच्या सगळ्यांच्या थोबाडालाही लॉक बसलं.
संतोष देशमुख असा सोमनाथ सूर्यवंशी.
काही काही सत्ताधाऱ्यांचं असं मत आहे, Disha Salian.
कोणी पडद्याच्या मागे करू दे, नाही तर पडद्याच्या पुढे करू दे. संजय देशमुख, तो संजय काय तो गायकवाड बोलला ना की दोन दोन वेळा एस आय टी झाली, काही मिळालं नाही, आता कशाला मध्ये पडताय? पडू दे मध्ये, काय आता दोन दिवस उरलेत, त्यांचा उद्देश सफल झाला. आता साखर सभागृह गुंडाळलं त्यांनी Aurangzeb च्या नावाने. मी कालच बोललो, तुम तुम्हारी जेब देखो, Aurangzeb मत देखो. आपली आर्थिक परिस्थिती कुठे चालली ती बघूया. साडेतीनशे वर्षापूर्वीचा Aurangzeb मदतीला नाही येणार आता, तो तुमच्या राजकीय मदतीला येईल. त्याला सुद्धा काल लॉक लागलेलं आहे.
सोमनाथ सूर्यवंशी
आपल्याला त्याच्यावरती काही बोलायचं नाही. सोमनाथ सूर्यवंशीवरती अजिबात बोलायचं नाही. त्या गरीब बिचारीची एकट्याची आई लढते. दलित समाजातल्या अल्पसंख्याक समाजातला सोमनाथ सूर्यवंशी, मी नेहमी विचारतो प्रश्न, त्यांनी काय स्वतःला मारून घेतलं का? तो कशाने मेला? याचं उत्तर आजपर्यंत सरकारने दिलेलं नाही. गरीबों की जान जान नहीं होती क्या? सरकारला त्याचं उत्तरही द्यावंसं वाटत नाही की सोमनाथ सूर्यवंशी मेला कसा, त्याला मारला कोणी? जर अशाच प्रकारे दलितांवरती, अल्पसंख्याकांवरती, छोट्या छोट्या समाजांवरती अत्याचार आणि अन्याचार वाढणार असेल तर फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र गेला कुठे हा प्रश्न विचारावा लागतो. सभागृहाचं कामकाज नियमानुसार चालत नाही हेच आमचं त्यांना सांगणं होतं. खरं तर या कामकाजावरती बहिष्कारच घालावा असं मी पहिल्या दिवशी सांगणार होतो. आतमध्ये न्याय मिळणार नाही हे आम्हाला माहिती होतं. दगडापुढे डोकं आटपून आपटून आपल्याला न्याय मिळत नसतो. आपलंच डोकं रक्तबंबाळ होतं. आज एकोणीस बत्तीस रस्ते लक्षवेधी लागले आहेत, त्यात विरोधी पक्षाच्या फक्त चार आहेत.
साहेब, राज्यपालांच्या भेटीला आपण गेला, तिकडे तरी न्याय मिळेल असं आपल्याला वाटतंय का राज्यपालांकडे?
आपली कैफियत मांडली आहे, आपली कैफियत मांडली आहे. बघूया आता त्यांच्याकडनं न्याय मिळतो का.
काही सत्ताधारी आमदारांचं असं म्हणणं आहे, Disha Salian प्रकरण तत्कालीन महाविकास आघाडीने
गेले मागचे अडीच वर्ष ते सत्तेत होते ना, होते का नव्हते? आणि सुधीर मुनगंटीवार आणि संजय गायकवाड काय आमचे प्रतिनिधी आहेत?